मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे, मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे. दुनियादारी चित्रपटातला जितेंद्र जोशीचा हा डायलॉग तुम्हा सर्वांना चांगलाच लक्षात असेल. क्वचित कोणीतरी शोधून सापडेल ज्याला हा डायलॉग माहीत नसावा. अतिशय प्रसिद्ध डायलॉग. या डायलॉग मधला मेवणे हा शब्द आणि आजचा हा व्हिडिओ यांचा नेमका संबंध काय? का बरं आज या विषयामध्ये आपण मेवणे हा शब्द घेतोय? या मेवणे या शब्दाने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 1.5-2 दिवसापासून असा काय धुमाकूळ घातलाय? काय घडतंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या मेवणे शब्दावरून? विशेषतः खेड दापोली मतदारसंघामध्ये काही रडक्या नेत्यांच्या बुडाखालून जाळ आणि धूर या मेवणे शब्दाने का काढलाय? काय घडतंय नेमकं कोकणामध्ये? चला सविस्तर चर्चा करूयात या मेवणे शब्दावरच. आपल्या स्टाईलमध्ये आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूयात. बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. गेल्या 1.5-2 दिवसापासून शिवसैनिकांना आपण बातम्यांमध्ये एक नाव ऐकतोय, विपुल कदम. कोण आहेत विपुल कदम? हे आहेत दापोलीचे. कुठले? दापोलीचे. नीट ऐका, दापोलीचे, खेड दापोलीचे म्हणता येईल, विधानसभा खेड दापोली. या विपुल कदमांचं नाव गेल्या 1.5-2 दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चेत येण्याचं कारण हे आहेत मेवणे आणि कुणाचे? मुख्यमंत्र्यांचे लाडके सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचे मेवणे. म्हणूनच मगाशी म्हणालो मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे. बरं, आता हे श्रीकांत शिंदेचे मेवणे, त्यात काही नेत्यांच्या बुडाखाली जाळ धूर निघायची काय गरज? तर कारण आहे, कारण रामदास कदमांचा डोळा ज्या मतदारसंघांवर आहे तो आहे खेड दापोली मुलासाठी, स्वतःसाठी गुहागर किंवा लहान मुलासाठी सिद्धेश कदमासाठी मुंबई उत्तर पश्चिमची खासदारकीसाठी चाचपणी. ह्याच व्यक्ती म्हणत होत्या ना, हीच व्यक्तिमत्व म्हणत होती उद्धव साहेब घराणेशाही करतायत, उद्धव साहेब घराणेशाही करतायत. ही काय आहे? ही वंशावळ कुणाची आहे? असो, तो विषय नाही आजचा. पण असा काही जाळ धूर एकत्र निघाला. आता हा खोडशाळपणा आहे की काय आहे हा शिंदे टोळीने बघावं किंवा त्यांच्या बगलबच्चांनी बघावं, आपला विषय नाही. पण त्यामागे काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत, लक्षात घ्या. याच्यावर स्पष्टीकरण दिलंय, देणारे कोण आहेत? उदय सामंत. एवढं मोठं व्यक्तिमत्व उदय सामंत. उदय सामंत काय म्हणतायत की या अशा खोडशाळ वृत्तांना आम्ही महत्त्व देत नाही, गुहागरची जागा ही सर्वसामान्य कार्यकर्त्यालाच असणार आहे किंवा पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांनी या सगळ्या गोष्टींवर आपलं मत प्रदर्शित करणं टाळावं. आता उदय सामंत रामदास कदमांना ही नसीहत देतायत का, हे सल्ले देतायत का, हे त्यांनी आपसात ठरवावं. कारण रामदास कदमांना उदय सामंतांनी सल्ले द्यावेत तर रामदास कदम ते सल्ले मांडणार का?
कारण हे नेतृत्व फाटक्या तोंडाचं आहे, हे यांनाही सल्ले देऊन बसेल, ते त्यांचा आपसातला भाग. खोडशाळपणा, हा खोडशाळपणा आहे, हा खोडशाळपणा गुहागरमध्ये असेल, रत्नागिरीमध्ये असेल, धर्मवीर चित्रपटाचे बॅनरबाजी किंवा ती 3, 4, 5 शो बुक करण्याची कामं ही या विपुल कदमांनी केलेली आहेत आणि तसे बॅनर किंवा रत्नागिरीच्या असेल गुहागरच्या रस्त्यांवर लागलेले आहेत, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. ही अचानकपणे एंट्री कशासाठी आहे बरं का? बरं, रामदास कदमांना ह्या गोष्टी कळत नसतील का? तर कळत आहेत. उगाच अशा खोडशाळ वृत्तांवर रामदास कदम आपली प्रतिक्रिया देतील का? आता उदय सामंतांना हे कळत नसेल, एवढी त्यांना सांगण्यात, पण आम्ही मोठे नाही, ही फार मोठमोठी माणसं, यांच्या इतके कांड आमच्यासारखी माणसं घडवू शकत नाहीत, निष्ठेची माणसं अशी कांड घडवू शकत नाही, ही फार मोठी माणसं, फार वरच्यात जाऊ द्या. आता विषय महत्वाचा हा आहे, गुहागरमधून रामदास कदम, खेड दापोलीमधून योगेश कदम. खरं तर दोन्हीकडे मरण कुणाचं होतंय तर रामदास कदमांचं होतंय. कारण समजा आता हे मेवणे मेवणे आणि मेवण्यांचे पाहुणे खरंच उतरले, जर गुहागरमधून उतरले, चला तिथे विरोध झाला, बरं त्यांचा मतदारसंघ कुठला तर खेड दापोली, चला खेड दापोलीतून उतरवा, तिथे योगेश कदमाचं मरण. करायचं तर काय करायचं? रामदास कदमांना हा प्रश्न पडला. खरं तर या रामदास कदमांची वक्तव्य म्हणजे फार महान महान वक्तव्य असतात, त्यामुळे भारतीय जनता पक्ष पण ह्यांना चांगले चांगले सल्ले देत असतो. काय म्हणाले होते एकदा देवेंद्र फडणवीस, ज्यांचे सध्या आता ह्यांचे चांगले चांगले संबंध आहेत, मी ओ दिली, त्यांनी मला ओ दिली, मग ते माझ्या घरी आले, मग नाश्ता केला वगैरे वगैरे म्हणणारे रामदास कदम यांचा देवेंद्र फडणवीसांनी कसा समाचार घेतला होता एकदा ऐका जरा.
मला एवढंच सांगायचं आहे, रामदास भाई तुमचा पगार किती आणि तुम्ही बोलता किती? अरे तुम्ही निष्ठा शिकवायची, तुम्ही निष्ठा शिकवायची. दोन वेळा शिवसेना पक्ष सोडून राष्ट्रवादीमध्ये जाण्याची धमकी देऊन तुम्ही त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये पद मिळवली आणि आता तुम्ही जर आम्हाला निष्ठा सांगायला लागले तर आम्ही नेमकं जायचं कुठे?
बरं, हे रामदास कदम हे असलं व्यक्तिमत्व आहे, याचं कधी कुणाशी जमलंच नाही. अगदी काल परवामध्ये रवींद्र चव्हाणांचं ते स्टेटमेंट तुम्ही पाहिलं असाल आणि रवींद्र चव्हाणांनी यांच्यामध्ये काय वेळा भोपळ्याचं नातं आहे तुम्हाला सर्वांना चांगलंच माहिती आहे. काल परवामध्ये मला वाटतं रवींद्र चव्हाणांनी कानफाड फोडण्याची भाषा केली होती. जर तुम्ही हा व्हिडिओ चुकवला असाल अजिबात चिंता करू नका, इथेच तुम्हाला पाहायला मिळेल. पहा रवींद्र चव्हाण नेमकं काय म्हणाले होते.
त्यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून माझे आभार मानले पाहिजेत हे त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. 15 वर्ष मंत्री होते, 15 वर्ष स्वतः मंत्री होते, 30 वर्ष शिवसेनेमध्ये नेता म्हणून काम करत होते. काय उपटली?
बोलायला आहे ना, मला सुद्धा येतं. कधीतरी रस्त्यात समोरासमोर या, कशा भाषेत मला बोलता येतं ना, कोणी वाचवायला राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. रवी चव्हाण आहे, रवी चव्हाण रवी चव्हाण सारखं उत्तर देऊ शकतो, परंतु युती धर्म पाळतोय याचा अर्थ असा नाही की कोणीही काही बोलेल आणि बोललो काम ऐकून घेऊ, होणार नाही असं, एवढं लक्षात ठेवा. तोंड सांभाळून बोलायचं, तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
हे सगळं पाहत असताना का कुणास ठाऊक शिवसैनिकांना मनामध्ये एक थंडक तयार होत होती, मन कुठेतरी शांत तृप्त होत होतं. ते म्हणतात ना, धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का, ती म्हण अतिशय चपकल शोभते बरं का इथे. तर नटसम्राटचा तो एक डायलॉग मला आठवतो, मला वाटतो गोखलेंचा डायलॉग होता तो, राम्या तू नट म्हणून काय आहे ते भिकारडा आहेस वगैरे, ते नाना पाटेकरला उद्देशून म्हणत होते. माणूस म्हणून भिकारडा आहे की नट म्हणून भिकारडा आहे माहीत नाही, किंवा माणूस म्हणून नीच आहे नट म्हणून नीच आहे, काहीतरी अशा प्रकारचे डायलॉग होते नटसम्राटचे डायलॉग. का कुणास ठाऊक काही प्रसंग असे मला कुठून कुठून उडते उडते जुळताना दिसतात. असो, तोही भाग नाही. आता तुम्हाला रामदास कदम आजच्या ह्या प्रसंगावर मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे या प्रसंगावर नेमकं काय म्हणतायत तुम्ही सर्वांनी ऐकले तरी देखील पुन्हा ऐका, माझ्यासाठी म्हणून ऐका. कशा प्रकारे खदखद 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 अशी उसळून उसळून बाहेर येते, जर एकदा ऐका हा व्हिडिओ.
काही गुहागर विधानसभेच्या उमेदवारीसाठी विपुलचं नाव येत आहे, असं जर उमेदवारी दिली तर?
<laughs> विपुल कदम कोण, त्यांचा गुहागर मतदारसंघाशी संबंध काय आणि त्यांना उमेदवारी कशी मिळते हा पर्यंत मोठा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे किंवा त्यांचे चिरंजीव हे आपल्या जवळच्या नातेवाईक म्हणून जर तिकीट देणार असतील, एक नवीन प्रथा शिवसेनेमध्ये पाडणार असतील तर ते शिवसैनिकांना भावेल असं मला वाटत नाही. शिवसैनिकांनी वर्षानुवर्ष रात्रंदिवस ज्यांनी काम केलं त्यांना बाजूला ठेवून आपले नातेवाईक म्हणून गुहागरमध्ये आणून तिथं त्यांना उमेदवारी द्यायची, असं जर केलं एकनाथ शिंदे यांनी तर त्यांना 100% पराभवाला समोर जायला लागेल. हे कुठल्याही जोशी आडनावाच्या ब्राह्मणाकडे जाऊन बघण्याची आवश्यकता नाही आणि त्या उमेदवाराचा माझा काडीचाही संबंध नसेल. मी गुहागरमध्ये पाय ठेवणार नाही निवडणुकीसाठी.
या व्हिडिओमध्ये रामदास कदम म्हणतायत या विपुल कदमांचा गुहागरशी संबंध काय? माझा तर प्रश्न तुम्हाला देखील आहे, तुमचा गुहागरशी संबंध काय? पण ठीक आहे, आपल्याला काय घेणं पडलं या सगळ्याचं. महत्वाची ही गोष्ट आहे, या व्हिडिओमध्ये शेवटाला जर तुम्ही पाहिला असाल, हा संपूर्ण व्हिडिओ सोडून द्या, काय म्हटले घरातले आहेर वगैरे सगळं सोडून द्या, शेवटाला येऊन त्यांनी काय म्हटलंय, असा जर प्रकार बघा बरं का, अंडरलाईन करा, असा जर प्रकार एकनाथ शिंदे करणार असतील, म्हणजे अगोदर मुख्य नेते माननीय वगैरे काहीच लावलं नाही, आता हे घरातले आहेर म्हणायचे की अख्खं सोडून द्या, त्या विषयात मी जात नाही.
जर असा प्रकार एकनाथ शिंदे करणार असतील तर मी गुहागरात पाय ठेवणार नाही, गुहागरात निवडणुकीच्या प्रचारात मी दिसणार नाही. हे कोण कोणास म्हणालं? रामदास कदम एकनाथ शिंदेंना उद्देशून अतिशय स्पष्ट म्हणाले. आता रामदास कदम कोण आहेत बरं? यांच्या टोळीचे नेते. यांना मगाशी सल्ले कोणी दिले होते? तर उदय सामंतांनी. उदय सामंत एवढी शांततेची भूमिका का घेतायत माहितीये तुम्हाला? कारण उदय सामंतांना त्यांच्याच घरातून भाजप चॅलेंज देत आहे. तुम्हाला माहित असायला हवं, रत्नागिरी मतदारसंघ असेल, राजापूर मतदारसंघ असेल, कुडाळ मतदारसंघ असेल, गुहागर मतदारसंघ असेल, या चारही मतदारसंघांवर शिंदे टोळीला आम्ही येऊ देणार नाही, त्यांना बाहेर ठेवून हा भाजपाचा मतदारसंघ असणार. हे कुणाची वक्तव्य आहेत? हे निलेश राणेंची वक्तव्य आहेत. अगदी कुडाळ विषयी असेल, चिपळूण विषयी असेल, तुम्ही पाहिलं असाल गुहागर विषयी देखील त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आता आपल्या स्वतःच्याच मतदारसंघावर अशा प्रकारे भाजप दावा ठोकत असेल तर अशा प्रकारची भाषा उदय सामंत सारखा माणूस वापरेल मला वाटत नाही. कारण तुम्हाला माहिती आहे फाटकं तोंड कधी कुठे वापरायचं असतं याचं देखील एक भान असायला हवं. जो मासा जास्त वेळ तोंड खोलून पळत असतो ना तोच गळाला अडकत असतो, जो तोंड बंद ठेवून चालत असतो ना तो मोकळा फिरत असतो. या म्हणी आहेत मराठीतल्या, कुठे कुठे लागतात त्या बरोबर. असो, आता मला एक सांगायचंय, रामदास कदम ते मगाशी फडणवीसांनी सांगितलं तुमचा पगार किती, तुम्ही बोलता की, जाऊ द्या तोही सोडा. रामदास कदम तुम्ही गुहागरात या काय किंवा येऊ नका काय, काय फरक पडतो? ज्या व्यक्तीने त्या नातू कुटुंबाच्या किंवा नातूंच्या, श्रीधर नातू असतील, विनय नातू असतील, यांचं ते 35-40 वर्षांचं ते साम्राज्यच खालसा करून टाकलं. जवळपास 72 पासूनचा मी इतिहास पाहिला, 72 पासून ते जवळपास 2004 पर्यंतचा यांचा जो एक हाती, एखादी टर्म मध्ये मला वाटतं 80ची टर्म दुसऱ्या कोणाकडे तरी होती, संपूर्णपणे नातू कुटुंबाचं वर्चस्व असलेला हा गुहागर विधानसभा मतदारसंघ गेल्या 3 टर्म पासून तिसरी टर्म हायट्रिक मारली भास्कर साहेबांनी, शिवसेना नेत्यांनी, ती अशीच मारली का? हे भास्कर सेठ जाधव हे एक असं रसायन आहे, मुळात हे नेते नाहीच आहेत. एक व्यक्ती म्हणून, एक व्यक्तिमत्व म्हणून मी तुम्हाला सांगतो, शिवसेना नेते म्हणून मी त्यांची तारीफ कुठेही करणार नाही किंवा मी शिवसैनिक आहे म्हणून त्यांची तारीफ नाही, त्यांना मी वैयक्तिक ओळखतो. एक व्यक्ती म्हणून, एक पर्सनॅलिटी म्हणून काय असतं, नेत्यांनी कसं असायला हवं, आपल्या कार्यकर्त्यांना सहकारी संबोधणं हे सोपं नाही. प्रत्येक वेळी सहकारी हाच शब्द त्यांच्या तोंडून असतो. भास्कर जाधव साहेब आपल्या वेळेच्या अगदी 5 मिनिटं आधी जाऊन पोहोचायचं, म्हणजे तुम्ही जर कोणाला वेळ देत असाल तर ती वेळ कशी पाळायची ते ह्यांच्याकडनं शिकायचं. शक्य होतंय तर हो म्हणायचं, नाहीतर नाही म्हणायचं.
पण वेळ मात्र पाळायची, वेळेच्या आधी जाऊन. तुम्ही पाहिलं असाल काल परवा माहिती आहे उदय सामंतांचे ते 15 ऑगस्टला ह्यांचे वाद घडले होते का, तर वेळेच्या अगोदर येऊन उभे राहिले आणि ह्यांचे नेते एक एक दीड दीड तास आमदारांना थांबवतात. असो, तोही विषय नाही आजचा. पण व्यक्तिमत्व कसं असावं, तुम्ही शेतात त्यांचे व्हिडिओ पाहिले असाल, ज्यावेळेस पेरणीची कामं असतात त्यावेळेस ते भजनांची ते सगळे सारे व्हिडिओ तुम्ही पाहिले असाल. हे व्यक्तिमत्व गुहागरातल्या घराघरात मनामनात जाऊन पोहोचलेलं आहे, हे सांगण्यामागचा माझा हा उद्देश आहे. लक्षात घ्या, हे मनामनात पोहोचलेलं व्यक्तिमत्व गेल्या 3 टर्म पासून, बरं लक्षात ठेवा तुम्ही, शिवसेनेच्या ह्या अडचणीच्या काळामध्ये फक्त गुहागरापुरतं आपलं कार्यक्षेत्र मर्यादित न ठेवता उभा महाराष्ट्र पिंजून काढतंय. पूर्व विदर्भ असेल, पश्चिम विदर्भ असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, मुंबई असेल, सगळीकडे जाऊन शिवसेनेसाठी झटण्याचं काम जे भास्कर शेठ जाधव नावाचं व्यक्तिमत्व करतंय, यासाठी देखील एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच बनतो, तमाम शिवसैनिकांकडनं बनतो तो, फक्त आपला मतदारसंघ नाही. आणि या सगळ्यामध्ये ही सगळी मंडळी जी अशी टपून बसलेली आहेत, गिधाडं कशी असतात गिधाडं, कधी हा मतदारसंघ मिळतोय. अरे स्पष्ट सांगितलंय भाजपाने, ह्या 4 मतदारसंघांवर आमचा आमदार असणार, आमचे उमेदवार असणार. कुडाळ असेल, गुहागर असेल, रत्नागिरी असेल, राजापूर असेल, इथे शिंदे टोळीला अस्तित्व नाही, स्पष्ट सांगितलं गेलेलं आहे. आता तुम्ही या काय किंवा तुम्ही येऊ नका काय, खरं तर रामदास कदमांनी इथून उभंच राहावं. खरंच ते मगाशी मी डायलॉग सांगितले ना, बैला सकट घोडे, ते मुळशी पॅटर्नचे अतिशय चपखल शोभतात. ह्या माणसाने तुमच्या साम्राज्याला घोडे आणि बैल नांगरा सकट लावलेले आहेत. तुम्हाला पाहायचा ह्यांचा इतिहास पाहायचा, त्यांचा आजवरच्या निवडणुकांचा तुम्हाला सांगतो. आता श्रीधर नातू जवळपास मला वाटतं 35 एक वर्ष आमदार, अगदी 80चा एक अपवाद आहे मला वाटतं रामचंद्र बेंडलांचा. बाकी सगळ्या वेळेस 2009 घ्या, 14 घ्या, 19 घ्या, भास्कर शेठ जाधव आणि दुसऱ्या क्रमांकाच्या उमेदवारमध्ये कुठे तुलनाच नाही. 2009 मध्ये भास्कर जाधव साहेबांना NCP मध्ये असताना 53,108 मतं पडली होती, रामदास कदमांना 40,032 मतं. इथे एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो, त्यावेळेस विनय नातू हे अपक्ष उभे राहिले. ही भारतीय जनता पक्षाची माणसं अशीच अपक्ष उभी राहतात. त्यावेळेस या विनय नातूंचं खरं तर कर्तव्य बनत होतं रामदास कदमांना थोडीफार मदत करायची वगैरे, बाबा बीजेपीचे शिवसेनेचे युतीचे संबंध. आम्ही याच सगळ्यासाठी तर बाहेर पडलोय. आता 9चं झालं, 14चं पहा, त्यावेळेसही NCP मधून भास्कर जाधव साहेबांना 72,525 मतदान झालं, त्यावेळेस युती नव्हती. दुसऱ्या क्रमांकाला 39,761 मतं घेऊन बीजेपी होती विनय नातू, आणि तिसऱ्या क्रमांकाला विजयकुमार भोसले शिवसेनेतर्फे 32,000 मतदान. 19 पहा, ज्यावेळेस युती झाली, पण मग हे सगळं मतदान भाजपाचं शिवसेनेकडे सरकल्यासारखं मला दिसत नाही. त्याच्यामध्ये भाजपने आपलं मतदान कधीही शिवसेनेकडे सरकवलं नाही.
युती असताना 19मध्ये 78,748 भास्कर जाधवांना मतदान झालं शिवसेनेकडनं आणि दुसऱ्या नंबरला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अखंडित पक्ष 52,297. कुठेही तुलना नाही. आता दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांचा देखील तिथे एक करिश्मा आहे, त्यांचा देखील एक मतदार आहे, राष्ट्रवादीचा एक मतदार आहे आणि स्वतः शिवसेनेचं मतदान, भास्कर साहेबांना मानणारा एक वर्ग आहे. या सगळ्याची एक सांगड घातली ना यावेळेस, का कुणास ठाऊक मला वाटतं हा आकडा लाख पार करून जाईल, यावेळेस लाख पार नक्की करून जाईल. कुठे लावायच्या तुमच्या 20-25 हजाराच्या अगरबत्त्या, उदबत्त्या, मेणबत्त्या कुठे लावायच्या? असो, जेव्हापासून दापोली खेड मतदारसंघामध्ये संजय कदमांचा तो प्रवेश झालाय तेव्हापासून मुलाच्या बुडाखाली ते सुतळी बॉम्ब फुटतायत, राजकीय सुतळी बॉम्ब फुटतायत. कारण तुम्ही पाहत असाल दर दिवशी पक्षप्रवेश चालू आहेत तिकडे, दर दिवशी अख्खी गावाच्या गावं खेड दापोली मतदारसंघातली शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, अख्खी गावाच्या गावं. संजयराव कदमांचं काम खेड दापोली मतदारसंघामध्ये जोमात जोमात चालू आहे आणि हेच असतं शिवसेनेचं मूळ काम. अशाच प्रकारे आपलं काम चालू ठेवलं पाहिजे. आणि भास्कर साहेबांचा गुहागर तर विषयच नको. असो, तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतोय, पण लक्षात ठेवा शिवसैनिकांनो, एक एक माणूस जोडायचा आहे, एक एक शिवसैनिक जोडायचा आहे. ही घडी, ही जी घडी चालू आहे सध्या, ही जी वेळ चालू आहे सध्या, ही ऐतिहासिक आहे. या ऐतिहासिक घडीमध्ये तुम्हाला कुठेही गाफील राहायचं नाहीये. गाफील राहिलात तर संपलात, हे लक्षात घ्या शिवसैनिकांनो. गाफील राहायचं नाही. आपली नेते मंडळी जे काही करतायत ते त्यांच्या परीने करतीलच, पण तुम्हा सर्वांना प्रत्येक शिवसैनिकांपर्यंत पोहोचायचंय, वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचायचंय, अगदी गावातल्या खेडोपाड्यापर्यंत पोहोचायचंय, कोण्या कोण्यापर्यंत पोहोचायचंय, शिवसेनेची मशाल पोहोचवायची, शिवसेनेचे विचार पोहोचवायचे, शिवसेनेची कामं पोहोचवायचे आणि पुन्हा भविष्यात या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा तो झंझावात घेऊन यायचा आहे. तुर्तास इथेच थांबतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.